मुरकी कशी करते कप्पाकडे लक्ष द्या. चल. आतमध्ये घाबरत नाही ना गोट्यात?
नाही नाही.
सवय झाली ना तिला?
सवय लावली ती.
बरं, खायला किती दिवस दमवली?
हा.
खायला सुरुवातीला दमवली ना?
हा. नाही, सुरुवातीला ती गामेला ठेवायचो तिकडे.
हां. बरं, हां.
परत परत सांडायला लागले म्हणल्यावर मी राग राग इकडे गावाने सवय लावली.
राग राग परत पण लागली का ना सवय?
गावाने आरामशीर खाते.
हां. काय आणल्यापासून काय बदल वाटतोय का?
जरा तयार झाली.
हा, फुल झाले तयार मनासारखी?
तयार झाली. अजून व्हायची.
म्हणजे तिनं सुरुवात तर केली खायला.
हा.
माज कसा आहे, ओरडून आहे का?
नाही, बाळ असते आणि उडाय उठते चांगलं.
हंबरड्या वगैरे काय पडत नाही? बरं बरं.
किती तारखेला आली ती रे माझा?
तारीख त्यांनाच माहीत भाऊ, लिहून ठेवायची तारीख.
ठेवायला लावली होती.
काय कालवड गोठ्यात आणल्यापासून काय म्हणजे वेगळं पण वाटतंय का काय?
वाटतंय जरा फरक आहे.
माझ्या दररोजच्या कष्टातून ही जरा कष्ट वाढले नाही म्हणून म्हणलं. <laughs> हा,
मग काय?
काय धरू दे ना काय?
नाही, दोन जावेन बांधतो ती वासरांना लावतोय.
तुमचं तुम्हाला तर अनुभव आला का? चालू कामात नाही एखादं नवीन काम गोठ्यात आल्यावर थोडा त्रास वाटतोय मग काका?
वाढतंय.
हा हा, त्रास वाटू द्या पण समाधानकारक वाटतंय का?
वाढतंय.
म्हणजे अशा गाईदा गोट्यात बघितल्यावर म्हणा.
आता हे जे ते बी होते ना, आता ते तिकडे घातल्यामुळे जरा
हां, बरं. असं झालं काय? पावसात काय लय आपदा होत नाही?
नाही, सगळे बसते ते.
बसतीत ना? आता खाऊ द्या, ते खायला लागेल. माझा आल्यावर थोडा फोन करा आठवणीनं.
हा.
नाही साहेबांना सांगा.
नाही, त्या ओळखून नाही कुठेही.
हां, विजापूर साईडला.
हा.
काय फोटो आहे का तुमच्याकडं त्या बैलाचा?
दोन लावलेत बघा त्यानं.
बरं, दाखवा बघू कुठलं दाखवलं साहेबांनी.
दोन टाकले.
सांभाळणी बघून समाधान वाटलं बरं का तुमची.